राणा कडू वाद गेले काही दिवस संपूर्ण महाराष्ट्र पाहतोय. मात्र आता लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं अमरावतीच्या सायन्स कोर मैदानाच्या आरक्षणावरून मोठा वाद निर्माण झालाय. उद्या नवनीत राणा यांच्या प्रचारार्थ अमित शहांची सभा याच मैदानावर होणार असल्याचा दावा राणा यांनी केला. तर बच्चू कडू यांच्या उमेदवारीची प्रचार सभा देखील याच ठिकाणी होणार आहे. त्यामुळे कडू आणि राणा एकमेकांच्या विरोधात उभे ठाकल्याचं पाहायला मिळतंय. बच्चू कडू यांनी हे मैदान आरक्षित केलं असून त्याच मैदानावर राणा यांनी ताबा घेतल्याचं पाहायला मिळालंय. मात्र रवी राणा यांच्याकडे परवानगी नसताना अमित शहा यांच्या सभेसाठी राणांनी सभा मंडप उभारलाय. तर आज प्रशासनाने आम्हाला मैदान खाली करून द्यावं, अन्यथा एक लाख शेतकरी घेऊन जिल्हाधिकारी कार्यालयाला घेराव घालण्याचा इशारा बच्चू कडू यांनी दिलाय. हा मंडप उभारण्यासाठी मला रवी राणा यांनी सांगितलंय. तीनशे बाय सहाशे स्क्वेअर फूटचा मंडप उभारणीचं काम अंतिम टप्प्यात आलंय, तर पंचवीस हजार खुर्च्यांची व्यवस्था करण्यात आली अशी माहिती रवी राणा यांनी ज्यांना मंडपचं काम दिलंय ते राजेंद्र महाजन या डेकोरेशन संचालकाने दिले.
माझं नाव राजेंद्र महाजन आहे. महाजन डेकोरेशन माझी फर्म आहे कंवरनगर अमरावतीमध्ये. आणि हा जो पेंडाल उभारणीचं काम श्री रविभाऊ राणा यांनी मला दिलेला आहे आणि चार दिवस झाले पेंडालचं काम चालू आहे. हा मंडप तीनशे बाय सहाशेचा मंडप आहे आणि त्याच्या हिशोबाने ते पंचवीस हजार चेअरची व्यवस्था आतापर्यंत सांगितली होती, ती तयार चालू आहे आणि काही सोफे पण आहे, दोन तीनशे सोफे राहील. असं हे खाली मला लाईट, पंखे, साऊंड सिस्टीम असं पूर्ण ऑर्डर श्री रविभाऊ राणा यांनी दिलेला आहे मला आणि त्याचं काम चालू आहे.
कधीपर्यंत पूर्ण होईल?
आज संध्याकाळी मी पूर्ण ओके द्यायचं त्यांच्याशी बोलून चुकलेलं आहे. आज संध्याकाळी पूर्ण होऊन जाईल.